चिकन बिर्याणी बनवण्यासाठी ना मी इथे एक किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचबरोबर ना इथे हे दीडशे ग्रॅम दही आहे आणि लसूण, अद्रक आणि पुदिनाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि हा सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स मसाला आहे. तर हा पन्नास ग्रॅमचा मसाला आहे. तर आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये ही लसूण, अद्रक आणि पुदिनाची पेस्ट घालून घ्यायची. तर लसूण, अद्रक आणि पुदिनाची पेस्ट अशा पद्धतीनं ना हे लावून घ्यायचे चिकनला. आणि त्याच्यानंतर आपण हे जे दही घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये जो हा रेडीमेड सुहानाचा जो मसाला आहे तर तो ह्याच्यामध्ये असा मिक्स करायचा दहीमध्ये आणि तो पण आपल्याला ह्या चिकनमध्ये घालून ते पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे कमीत कमी अर्धा तास, वेळ असेल तर आपल्याकडे एक तास आपल्याला हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. आणि हे चिक चिकन मसाला आहे तर त्याचं पण एक पॅकेट मी ह्याच्यामध्ये घालते. ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे मिक्स करून ना आपल्याला एक अर्धा तास किंवा वेळ असेल तर एक तास ठेवू शकतो आपण. पाऊण किलोच्या जवळपास ना हा तांदूळ घेतलेला आहे आणि हा दहा ते पंधरा मिनिटं असा पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. आता हे पाणी काढून टाकून द्यायचे. आता आपण तांदूळ जे आहे ते भिजवलेले ते काढून बाजूला घेतलेले आहेत आणि हे पातेलं जे आहे ते गरम करण्यासाठी ठेवले. ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा तेल आणि त्याच्यानंतर हा अशा पद्धतीचा हा खडा मसाला घेतला आहे जो मिक्सवाला असतो. एक दहा बारा रुपयाला असं पॅकेट मिळतं मिक्सवालं, किंवा मग तुमच्याकडे घरात असतील तरी अशा पद्धतीचं घेऊ शकता. एक दोन तमालपत्र, दालचिनी, स्टार फूल, लवंग, मिरे वगैरे अशा पद्धतीचा हा घरात असेल तरी थोडं थोडं तुम्ही घेऊ शकता हे. तर हे आपल्याला टाकायचं तेलात. आणि अगदी तेलामध्ये ना अगदी थोडंसं गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यात पाणी टाकायचं. तर आता आपण जितके तांदूळ घेतलेले आहेत ना ते तांदूळ छान पद्धतीने त्यात बुडतील इतपत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये ऐंशी टक्के जवळपास तांदूळ शिजवून घ्यायचे.
घे थोडं. आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं मीठ, तर मीठ चवीनुसार टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये, आपल्या तांदळाला जितकं मीठ पाहिजे तितकं. आणि आता ह्याला ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की मग आपण जो तांदूळ घेतलेला आहे भिजवून तर तो टाकायचा आहे. आता आपल्या इकडे ना पाण्याला उकळी येते तोपर्यंत ना आपण इथं हे जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं तर आता हे शिजवायला ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल टाकून ना कांदा परतायला टाकायचा आहे. हम्म. टाक.
मोबाईल दे तुझा मोबाईल.
काय आता त्यात?
अशी करते, काय नसलं तर नुसतं उघडायचं आणि बघायचं. तर कांदा टाकलेला आपल्याला छान असा परतून घ्यायचा, छान लाल रंग होईपर्यंत. आणि इकडे आपला आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर हा जो तांदूळ आहे तो याच्यामध्ये टाकून देते.
तीन का टाकता पाणी घालायला तर टाक.
टाकलेला आहे. तर आता आपल्याला हे जवळपास ना चांगलं उकळून द्यायचं, एक ऐंशी ऐंशी टक्के तरी भात आपला शिजला पाहिजे. आणि इकडे आपला कांदा सुद्धा परतवलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण हे चिकन टाकूया.
हम्म,
मला उलट मीच पाहिजे.
आता हे चिकन ना हल टाकून छान हलवून घेतलेलं आहे. त्याच्या ह्याच्यावरती ना झाकण ठेवून ना आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे तेच पाणी आपल्याला नंतर थोडंसं चिकन शिजायला टाकायला लागणार आहे. फक्त आपल्याला ह्याची ना ग्रेव्ही बनवायची आहे, जास्त रस्सा करायचा नाहीये. तर अशा पद्धतीचा ना भात तयार आहे. तर याचा गॅस मी बंद करून घेते. हा जवळपास शिजलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्या इकडे ना हे चिकन शिजत आहे.
तर आता इथे ना आपली चिकनची ग्रेव्ही जी आहे ती तयार आहे अशा पद्धतीचे आणि भातसुद्धा तयार आहे. तर आपल्याला ना आता याचे लेयर्स करून घ्यायचेत आणि दम द्यायला ठेवून द्यायचे. तर ना आता इथे ना मी हे लेअर करून घेते अशा पद्धतीनं. आता याच्यावरती आपल्याला भाताचा एक लेअर टाकून घ्यायचा. तर ह्याच्यावरती परत एक चिकनचा अशा पद्धतीनं, परत एक राईस, आता परत एक राहिलेला लास्ट हा चिकनचा लेअर. आणि मग ह्याच्यानंतर आता हा उरलेला सगळा राईस वरती टाकून द्यायचा. तर अशा पद्धतीचं आपलं हे लेअरिंग करून झालेलं आहे. तर आता ह्याच्यावरती ना तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर कलर किंवा केशरचं दूध करून टाकू शकता किंवा दू पाण्यामध्ये थोडासा कलर मिक्स करून तो असा ह्याच्यावरती फिरवून टाकू शकता. आणि माझ्याकडे आता कलर वगैरे काहीच अवेलेबल नाही आहे. आणि ना गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता या तव्यामध्ये ना हे पातेलं मी ठेवून देणार आहे आणि त्याच्यावरती छान असं झाकण झाकून ठेवायचं आहे. तर ना अशा पद्धतीनं मी झाकण ठेवून दिलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ना हे जे झाकण ठेवलं तर इथे ना साईडने ना कणकेच्या पिठाचं ना असं ले हे करून सुद्धा लावू शकता पीठ असं साईडने पीठ मळून गव्हाचं, म्हणजे अजिबात ह्याच्यातून हवा बाहेर जात नाही आणि खूप छान असा दम लागतो बिर्याणीला. तर आता हे आपल्याला बारीक गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं दम देण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपली दम बिर्याणी तयार असणार आहे. आणि आता जवळपास पंधरा मिनटं झालेले आहेत मी दम द्यायला ठेवून.
मग चला गाईस.
आणि आपली मला वाटतं आता आपली ही बिर्याणी जी आहे ते जवळपास तयार आहे. तर खूप छान असा वास येतोय, येतो ना,
हम्म
खूप छान वास येतो. तर आता ह्याच्यामध्ये ना तर ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं वरतून ना तूप सोडणार आहे, एक ते दोन चमचे.
मग चला गाईस. हा म्हणते.
कंजूस कंजूस कंजूस. बेटा बाबा रुमाल बोलो, रुमाल बाबा, रुमाल बोलो, रुमाल रुमाल रुमाल. बेटा मेरे को लगा का.
तर आता ना ही बिर्याणी तयार आहे. तर झाकून ठेवते मी थोडासा वेळ. हे तूप वितळून छान असा त्याचा फ्लेवर येईल, बिर्याणीमध्ये उतरेल आपल्या, आणि बंद करून देते गॅस. तर
चाल
बस.
हा.
एक दोन लेट तसे तिला बी चांगलेच आहेत म्हणायचं पण.
चाल.
तिकडे कुठं रूमला होते ना ते?
हा, ती तिकडंच शिकायला.
आणि इथं
तिला सत्त्याण्णव ही तारीख.
चालू झाल्यावर काढ.
आज अॅनिव्हर्सरी आहे.
काय नाव होतं
माऊली होते.
आम्हाला लागला.
हम्म तुम्हाला.
कुठून काढतोय? थांब, श्रीमामाच्या मोबाईल.
पिकापासून जाय
श्रीमामा तो जाणार.
मला. मला लाल आहे, तुला छोटासा दिलं आणि मला
तरी शांत बस.
तुला पण लावले.
नाही, मला मोठं आहे. मम्मा मम्मा, मला मोठं लावलंय.
मोठाच लावलाय. हम्म.
बघ तिला छोट बिंद लागलाय. इकडं बघ.
हम्म, इकडे बघायचं.
आम्हाला सागर खाऊ घाल.
माझे.
काहीतरी म्हणायचं असतं का नाही?
काहीच नाही, कोणच म्हणलं नाही काय.
लक्ष काय म्हण की लक्ष काय हॅपी अॅनिव्हर्सरी काय फर्स्ट हॅपी फर्स्ट मंथ
हा.
Happy first month anniversary.
पुढच्या महिन्यात कोण आणणार?
केक कापून झालं सगळे.
आपण.
आम्हाला
काढ ना फोटो. काय करतोय तू?
थांब थांब एक मिनिट.
हॅलो.
संजू काका, इकडे बघ संजू काका.
मला
असं ठेवायचं. दिसतं का?
मला पाहिजे.
हम्म.
राहू दे, थांब. एक फोटो काढ आमचा, सगळं खाऊन टाकायचा.
इकडं पण बघा की.
कर की.
परी साईडला सीता त्या.
सगळं खातो.
आधी खा, मग फोटो काढू. तो तू फोटो येत नाही बरोबर.
मम्मा.
ए गप्प बस, खेळू दे ना.
प्लेट मध्ये देतो, बस खाली खाली बस बस. प्लेट मध्ये देतो तेवढं खा हळूच.
हे करू नये.
त्यातल्याच घे ना छोट्या.
नाही नाही, वेगवेगळं खायचं काही ते काही
नंबर ना. हम्म.
त्यातल्या घे ना.
बघती ये साईडला इकडे, इकडे, इकडे. चल.
खाय अक्का.
हम्म.
अख्खं खावा.
हा, थांब की, त्यांचं चालू आहे अजून चारायचं.
सांगून बघ राहिलं.
एवढा नको की. एवढा.
हा.
हमको भी दो.
हा.
हम्म.
हम्म. तोंडाला नाही लावायचं.
भरू ना, भरू नको.
तर अशा पद्धतीने झाला आजचं सेलिब्रेशन. आणि जेवणाचा मेनू होता नॉनव्हेजचाच, बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटनची भाजी आणि भाकरी असा मेनू होता.
तसं कसं सांडवायचं असते खाली, असं करून सांडते, असं करते तर.
आणि सगळ्यांनी जेवण वगैरे केले. तर सेलिब्रेशनचा प्लॅन काय अगोदरपासून ठरलेला नव्हता. स्वयंपाक, जेवण वगैरे हे हे ठरलेलं होतं आमचं, पण हे सेलिब्रेशन वगैरे हे अचानकपणे सगळ्या गोष्टी घडून आल्या आणि मग आहेच तर म्हणलं करून घेऊया. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा.